आजचा नाश्ता अतिशय पौष्टिक तर आहेच, परंतु हेल्दी तेवढाच आहे आणि पटकन झटपट होणार आहे, इन्स्टंट आहे, केव्हाही तुम्ही करून खाऊ शकता. दहा मिनिटांमध्ये होणारी अशी ही रेसिपी आहे. हॅलो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय सिंपल, हेल्दी आणि पौष्टिक अशी रेसिपी करून दाखवणार आहे. अतिशय सिंपल पद्धतीने करून दाखवणार आहे. हलकी आहे, फुलकी आहे, पचायलासुद्धा चांगली आहे, लहान मुलांसाठी सुद्धा आहे. ब्रेकफास्टला तुम्ही सुद्धा करू शकता आणि ज्यांना वजन कंट्रोल करायचं आहे, वजन कमी करायचं आहे, अशांसाठी सुद्धा ही रेसिपी आहे. आता कोणताही वेळ न करता आता आपण पटकन रेसिपीला सुरुवात करू. रोज रोज नाश्त्याला काय बनवायचं म्हणून त्याचपैकी आज मी तुम्हाला असा एक नाश्ता करून दाखवणार आहे. खूप हलका फुलका आहे. त्याच्यासाठी आपल्याला फक्त एक वाटी नाही का बारीक रवा घ्यायचा आहे. जाड रवा असेल तर त्याला तुम्ही बारीक करू शकता किंवा तसाही चालेल. आणि त्याच्यासाठी आपल्याला दही घ्यायचं आहे. दही तुम्ही अर्धी वाटी घ्या किंवा कमीसुद्धा घेऊ शकता. आंबट दही असेल ना तर खूपच छान. आणि दोन्ही आपल्याला कसं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि थोडं पाणी टाकायचं, जास्त एकदम पाणी टाकायचं नाही. आणि नंतर पूर्ण मिक्स करून आपल्याला फक्त दहा मिनटं आपल्याला रेस्ट करायला ठेवायचं आहे. कशासाठी की तो रवा थोडा चांगला भिजवायला हवा म्हणून आपल्याला रेस्ट करायला ठेवायचं. बघा, आपला रवासुद्धा चांगला फुलून आलेला आहे, पाणीसुद्धा त्यामधलं आटलेलं आहे, म्हणून त्यामध्ये आपल्याला अजून थोडं पाणी टाकायचं आणि थोडं थोडं पाणी टाकूनच आपल्याला बॅटर चांगलं असा स्मूथ करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आता मी बॅटर करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला पूर्ण हेल्दी आणि पौष्टिक करण्यासाठी मग काय करावं लागेल, त्याच्यामध्ये तुम्ही बा भाजी टाकू शकता. इथे मी थोडी सिमला मिरची टाकलेली आहे, कांदा टाकलेला आहे आणि पत्ताकोबी टाकले आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टमाटर त्यामध्ये टाकू शकता किंवा गाजर टाकू शकता, बीट टाकू शकता. आणि नंतर आपल्याला मीठ टाकायचं, थोडं चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. आणि इथे कडकडीत तेल गरम करायला ठेवायचं, त्यामध्ये मोहरी टाकायची, जिरं टाकायचं, आपल्याला कढीपत्ता टाकायचा आणि थोडंसं आपली हिरवी मिरचीची पेस्ट टाकायची आणि थोडी तेल टाकायचं आणि सगळं आपला तो तडका त्यामध्ये आपल्याला मिश्रणमध्ये टाकून द्यायचा आहे. आणि सर्व साहित्य आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. परत एक वेळा मिक्स करून घ्यायचं आपल्याला. एका साईडला काय करायचं, कढई ठेवायची, त्यात पाणी ठेवायचं किंवा तुम्ही कुकरमध्ये सुद्धा पाणी ठेवू शकता, कशामध्ये सुद्धा आणू शकतो. परत आंबट येण्यासाठी मी त्यामध्ये थोडंसं अजून लिंबू पिळलेलं आहे किंवा नाही पिळलं तरी चालेल. आता इथे मी वाटीमध्येच तुम्हाला करून दाखवणार आहे. कोणत्याही प्रकारच्या तुमच्याकडे ज्या वाट्या असेल त्या वाट्याचा तुम्ही उपयोग करून घेऊ शकता. आणि त्या वाट्यामध्ये आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तेल पूर्ण लावायचं आणि नंतर करायच्या वेळेस काय करायचं, फक्त सोडा टाकायचा, बेकिंग सोडा टाकायचा आपल्याला, त्यावर थोडंसं पाणी टाकायचं आणि पूर्ण मिश्रण आपल्याला पूर्ण एकसारखं करून घ्यायचं आहे. किंवा तुम्ही इनोचासुद्धा इथे वापर करू शकता, परंतु मी बेकिंग सोडा वापरलेला आहे.
आणि दोन मिनटं आपल्याला ही क्रिया मात्र थोडीशी फास्ट करायची. आपल्याला एका साईडला पाणी कडकडीत गरम करून घ्यायचं. ह्या क्रिया आधी करून घ्यायच्या किंवा वाटीला तेलसुद्धा आधीच लावून घ्यायचं आणि नंतर आपल्याला वाटीमध्ये टाकायचं. वाटीमध्ये फुल भरायचं नाही, थोडीशी कमी वाटी भरून घ्यायची, कारण तो परत आपल्याला फुलेल. आता सगळं वाट्या आपल्या भरून झालेल्या त्याला टॅप करून घ्यायचं. मग नंतर काय करायचं, त्यावर एक अशी चाळणी ठेवलेली आहे, जे दुधाची झाकणी असते होलवाली, आणि ते ठेवली. त्याच्यावर मी आता ह्या वाट्या ठेवलेल्या आहे. आता फक्त इथे चार वाट्या ठेवलेल्या आहे, बाकीचं मिश्रण परत उरलेलं आहे आणि त्यावर झाकण ठेवायचं आणि दहा मिनटं आपल्याला हे होऊ द्यायचं आहे. अतिशय लवकर होते, काही वेळ लागत नाही. कितीही घाई गडबडी जरी असली, सकाळच्या वेळेला जरी घाई गडबडी असली, मुलांचा टिफिनसुद्धा तुम्हाला द्यायचा असला ना तर तुम्ही ही रेसिपी पटकन करू शकता. पोटभरीचं आहे आणि खाली ठेवायचं आपल्याला, पूर्ण थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यावरच आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता लवकर थंड होण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर तुम्ही एका प्लेटमध्ये पाणीसुद्धा घेऊ शकता आणि त्यावर तुम्ही ह्या वाट्या ठेवू शकता. म्हणजे पटकन दोन मिनटामध्ये ह्या थंड होऊन जातात. थंड झाल्यावरच आपल्याला काढायचं आहे. बिलकुल सोप्या पद्धतीने पटकन असं निघून जाते आणि असा स्पंजी झालेला आहे. नंतर मी तुम्हाला दाखवेलच का तो किती स्पंजी झालेला आहे, किती जाळीदार झालेला आहे. अगदी हलका आहे, याच्यामध्ये काहीच आपण जड कोणतंच टाकलं नाही, फक्त आपण हा रव्यापासून बनवलेला आहे. आणि रव्याचा उपमा आपण कसा नेहमीच खातो, परंतु उपमा न करता असं जर पदार्थ तुम्ही मुलांना करून दिले ना तर तुम मुलं नक्की फिनिश करून येतील आणि घरातल्या सगळ्यांना हा आवडेल. जे डायटिंग करतात त्यांच्यासाठी तर अतिशय उपयुक्त हा नाश्ता आहे, अतिशय हेल्दी आणि पौष्टिक आहे. आता मी एक ढोकळा केला होता, पण त्याचेसुद्धा मी असे पीसेस करूनच ठेवलेला आहे. तो सुद्धा छान जाळीदार झालेला आहे. आणि कोणत्याही चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता किंवा असाही नुसता खायला चांगला लागतो. परंतु मी इथे शेंगदाण्याची चटणी केलेली आहे आणि बरेच वेळा मी तुम्हाला ही चटणी करून दाखवलेली आहे. तुम्ही हे माझे व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये मी बरेच वेळा केलेली आहे आणि आणि छान लागतो हा चटणीसोबत खायला. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मस्त का आनंदी राहा. धन्यवाद.